नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपलं VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंटास या कंपनीच्या लिक्विड Tribivet oral या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या Tribivet oral औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, तसेच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, तर या संदर्भातली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की या लिक्विड ट्रायबिव्हेटमध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले आहेत. तर मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स दिलेले आहे, त्यासोबतच व्हिटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, अमायनो ॲसिड आहेत, तसेच यामध्ये आपल्याला काही आयुर्वेदिक घटक सुद्धा दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड Tribivet oral या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात. मित्रांनो, लिक्विड Tribivet oral या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार झालेला असेल तर त्यामधून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आपण या Tribivet oral औषधाचा उपयोग करू शकतो. यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा मेटाबॉलिक आजार झालेला असेल किंवा आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचे प्रोटोझल इन्फेक्शन झालेले असेल, बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेले असेल, यामधून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या लिक्विड ट्रायबिव्हेट ओरलचा आपल्याला चांगला फायदा होतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशु आजारी पडल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये कमजोरी येणे, वीकनेस येणे, पशूंना चारा खाण्यासाठी अडचणी येणे, आपल्या पशूंमध्ये त्यांना उठण्या बसण्यासाठी समस्या निर्माण होणे, तर या समस्या टाळण्यासाठी किंवा आपल्या पशूंना यामधून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आपण या लिक्विड Tribivet ओरलचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, या औषधामध्ये हे जे सर्व घटक दिलेले आहेत यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये होणारे कुठल्याही प्रकारचा जो आजार असेल तर त्या आजारामधून आपल्या पशूंना लवकरात लवकर रिकव्हर करण्यासाठी या लिक्विड Tribivet ओरलचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर आपल्याला अशा कुठल्याही प्रकारचा आजार झालेला असेल आणि त्यामधून आपल्या पशूंना रिकव्हर होण्यासाठी वेळ लागत असेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड Tribivet ओरलचा वापर करून पहा, आपल्याला आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या औषधाचा चांगला फायदा होईल. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण या लिक्विड Tribivet oral औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचे नर्व्हाइन डिसीज झालेले असतील, आपल्या पशूंमध्ये आपल्याला जर पॅरालिसिस सारखा आजार झालेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या लिक्विड Tribivet ओरलचा वापर केला तर आपल्या पशूंना या आजारांमधून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या Tribivet oral औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचे मेटाबॉलिक आजार झालेले असतील तर त्यामधून ठीक करण्यासाठी देखील या लिक्विड Tribivet Oralचा आपण चांगला फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर डाउनर काऊ सिंड्रोम सारख्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात. तर यामध्ये आपल्या गायी असतील किंवा म्हैस असतील तर त्यांना उठण्या बसण्यासाठी अनेक प्रकारचा त्रास होतो. तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड Tribivet Oralचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. यामुळे आपल्या पशूंना शरीरासाठी आवश्यक अशी जी ऊर्जा आहे तर ती देण्याचे काम या लिक्विड Tribivet Oralच्या माध्यमातून आपण पशूंना करू शकतो. त्यामुळे आपण आपल्या पशूंमध्ये जर डाउनर काऊ सिंड्रोम असेल, पॅरालायसिस असेल किंवा इतर कुठलेही आजार असतील तर त्या ठिकाणी आपण या औषधाचा नक्की वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड Tribivet oral औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारची कमजोरी आलेली असेल, आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा विकनेस आलेला असेल, आपल्या पशूंमध्ये लंगडण्याच्या समस्या असतील तर त्यामध्ये सुद्धा आपण या लिक्विड Tribivet Oralचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये जे घटक दिलेले आहेत त्यांच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये आलेली कमजोरी दूर करण्यासाठी, आपल्या पशूंना लंगडेपणाच्या ज्या समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी देखील या लिक्विड Tribivet Oralमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण लिक्विड Tribivet oral या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना त्यांची भूक कमी झालेली असेल, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जेची कमतरता झाली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या औषधाचा उपयोग करू शकतो. मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये विटॅमिन्स, मिनरल्स, अमायनो ॲसिड यांची पूर्तता करून आपल्या पशूंना एनर्जी देण्यासाठी, आपल्या पशूंना त्यांची भूक वाढवण्यासाठी देखील या लिक्विड Tribivet Oralमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण या लिक्विडचा वापर नक्की करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, लिक्विड Tribivet oral या औषधाचा वापर आपण आपल्या सर्व पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपले गाभण पशु असतील किंवा आपले दूध देणारे पशु असतील किंवा आपले शेळी मेंढी असतील, या सर्व पशूंमध्ये आपण या लिक्विड Tribivet Oralचा वापर करू शकतो. मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप सारे फायदे या औषधाचे पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो, आपण या औषधाचा जो फायदा आहे आपल्या पशूंना नक्की द्या, आपल्याला खूप चांगले रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, लिक्विड Tribivet oral या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा आपल्या घोड्यांमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण शंभर मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर आपण आपल्या गाई, म्हैस किंवा घोड्यांमध्ये करू शकतो.
तसेच मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर आपल्या लहान कालवडीमध्ये, आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये यांच्यामध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण वीस मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर आपण करू शकतो. तसेच आपण जर या औषधाचा वापर आपल्या ज्या मोठ्या कालवडी असतील त्यांच्यामध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण पन्नास ते साठ मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस देऊ शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड Tribivet oral या औषधाबाबत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या औषधाचा आपण डोस किती द्यायचा, या औषधाच्या वापरामुळे आपल्याला काय फायदे होतात. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.